नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आणि बापरे, आज आपल्याला मस्त palak paneer करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आधी ना कांदे कापून मी इथं फ्राय करते. इकडं साईडला मी पाण्यामध्ये पालक गरम करून म्हणजे उकळून घेतलेली पालक पूर्ण नरम होईपर्यंत. आता गॅस बंद करून घेतलं आणि डायरेक्ट थंड पाण्यात मी पालक काढून घेणार आहे. इकडे थंड पाण्यात काढून घेईल, दोन तीन मिनटं थंड पाण्यामध्ये पालक राहू देईल आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. इकडं मी टमाट्याची प्युरी, त्याच्यामध्ये लसूण आणि थोडंसं अद्रक टाकून ते मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेतलं आहे. आणि आता इकडं कांदे पण आहे ना छान लाल झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण सगळे मसाले टाकून घेऊ आधी. हा गरम मसाला आणि धनेपूड याच्यामध्ये मिक्स केलेले आहे, त्याच्यामुळे थोडासा जास्त टाकावा लागतो तो गरम मसाला टाकून घेतला. कांद्यांमध्ये थोडंसं मीठ. सकाळी मुलांचा टिफिन वगैरे गेलेला आहे, बाकीचा स्वयंपाक झाला आहे म्हणून थोडासा किचन ओट्यावर पसारा आहे. आता व्हिडिओ मी साडेआठ वाजता म्हणजे घ्याय करायला सुरुवात केलेली, सकाळी काही मी शूट केलं नाही. आणि माझी देवपूजा वगैरे असं सगळं झालेलं आहे करून. सध्या आता नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळे स्मरण वगैरे असं चालू आहे करायचं. आणि लाल तिखट, थोडीशी कसुरी मेथी आणि काळा मसाला हे पण टाकून घेणार आहे मी. थोडीशी हळद आणि थोडा काळा मसाला, थोडीशी कसुरी मेथी. आता छान परतून झाला आहे हा मसाला. तर त्याच्यानंतर मी आता ही टोमॅटोची प्युरी टाकून घेणार आहे. आधीच का नाही टाकली टोमॅटोची प्युरी, कारण मग ती ना तेल सुटायला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामुळे मग मसाला छान असा परतला जात नाही. मग आपल्याला ना मसाल्याची वेगळी फोडणी बनवावी लागते दुसरीकडे. मग त्याच्यामुळे मी आधी मसाला परतून घेतला आणि आता टोमॅटोची प्युरी टाकली. आता छान तेल सुटू देईल तोपर्यंत आता इकडं आपण जी पालक आहे ना थंड पाण्यात टाकून ठेवली होती ती आता मी इकडे काढून घेते आणि आपण याचं पण छान वाटण करून घेऊ. हे पाहता इकडं पालक आणि त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, असं सगळं छान वाटण करून घेऊ आपण.
ना टोमॅटो आणि सगळा मसाला आपण टाकला होता ना, तो छान असं तेल सुटलेलं आहे, छान ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पालकची प्युरी टाकून घेऊ. ही भाजी थोडीशी घट्टसरच छान लागते ना. आणि लास्टला आपण आता हे पनीर टाकून घेऊ. सध्या नवरात्र सुरू आहे ना, त्याच्यामुळे स्कूलच्या मुलींचे स्कूलमध्ये काही फंक्शन्स असतात, त्याच्यामध्ये त्यांना देवी बनवायचं असतं वगैरे, तर त्याचे देवीचे माझ्याकडे मेकअप पण होते आज सकाळी सकाळी, आणि त्याच्यामुळे मग घाई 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 असं आवरलेलं आहे. पण ठीक आहे, सकाळी सकाळी आपलं काहीतरी बिझनेस होऊन गेला ना, मग असं त्याचं समाधान असतं, असं काही झालं की. आणि तेलाबद्दल काही त्यांनी इन्क्वायरी केली होती की मेथी दाणे केसांसाठी चांगले आहेत का, किंवा मग तुमचं तेल आता सध्या अवेलेबल आहे का, किती दिवसात येतं, काय येतं, असं विचारलं होतं. आणि खेड्यागावामध्ये येईल का वगैरे असं पण विचारत होत्या काही ताई. तर मेथीदाणे केसांसाठी, स्किनसाठी आणि आपल्या हेल्थसाठी, म्हणजे जरी आपण रोज रात्री मेथीदाणे एक चमचाभर भिजवून ठेवले आणि सकाळी ते चावून चावून खाऊन घेतले आणि ते ग्लासभर पाणी पण पिऊन घेतलं ना, त्याच्याने पण खूप फायदा आहे म्हणजे आपल्या स्किनला, केसांना. आणि जरी मी ते तुम्हाला कोरफडमधून देत असेल केसांना लावण्यासाठी, तर त्याचा पण खूप जास्त फायदा आहे. त्याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहेत मेथी दाण्यांचे, तुम्ही बिनधास्त हे तेल घेऊ शकता. आणि अजून काही ताईंचं विचारणं होतं की खेडेगावामध्ये ऑर्डर येईल का, तर तुमच्याकडे जर तुम्ही काही आधी पार्सल मागवलेले असतील आणि ते पार्सल तुमच्यापर्यंत आरामात जर पोचत असेल तर मग तुमच्यापर्यंत ऑर्डर आरामात येऊन जाईल. पण मग जर तसं नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या अशा एका ठिकाणावर, समजा तुमच्या इथून जिथं तुमच्या सगळ्या ऑर्डर येत असतात किंवा काय तालुक्याच्या ठिकाणी वगैरे, असं तिथला ॲड्रेस देऊन तिथं मागून घेऊ शकता तुम्ही. तिथून नंतर तुम्ही मग घेऊन घ्यायचं, ते कलेक्ट करून घ्यायचं तुमच्याजवळ, असं पण करू शकता. हो, तेल आहे अवेलेबल आणि अजून आता नवीन स्टॉक केलेला आहे मी. तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करत नव्हती, त्याच्यामुळे तुमच्यासोबत हे शेअर करणं नाही झालं माझ्याकडून की तेल कंटिन्युअसली आपलं चालूच आहे बनवणं पण आणि त्याचं सेलिंग पण चालू आहे. कारण मी तुम्हाला माहिती नंबर दिलेला आहे ना, तर ते नंबर थ्रू मला डायरेक्ट मेसेजेस येतात आणि डायरेक्ट मग पेमेंट झालं की ॲड्रेस सेंड केला की मी लगेच तुमची ऑर्डर डिलिव्हर करते. तर असं आहे, तेलाचं आपलं चालूच आहे.
आता परत मला आज बनवायचं आहे अजून, तर तुमच्यासोबत मी शेअर करेलच.
एका ताईंची मला कमेंट होती की आता नवरात्र आहे तर तुमच्या घरात घटस्थापना होते का म्हणे, आणि जर होत असेल तर मग तुमच्या खाण्यापिण्याचं कसं करता असं म्हणून. तर आमच्या घरात मी एकटीच उपदेशी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आणि नवरात्र असली म्हणजे आमच्याकडे ते घट वगैरे असं नाही बसत, पण मग माझ्या सासूबाई त्यांचं त्यांचं देवीचं काय करायचं ते पा देवपूजा वगैरे असं करतात. आणि मी आपल्या देवाचं काय जे करायचं व देवपूजा वगैरे आपलं स्मरण महत्त्वाचं असतं नवरात्राच्या नऊ दिवसांमध्ये. शेवटच्या दिवशी आपल्याला गाव सोडून कुठंतरी बाहेर तीर्थस्थानावर वगैरे असं जावं लागतं स्मरण करायला किंवा मग तीर्थ करायला. त्याच्यानंतर एवढे नऊ दहा दिवस आपण एवढं पाळायचं असतं की बाहेरचं काही आणून खायचं नसतं, जे काही आपल्या घरात आहे किराणा वगैरे. म्हणजे नवरात्र सुरू होण्याच्या आधीच आपण आपल्या घरामध्ये लागणारे आठ दहा दिवस लागणारे भाजीपाला किंवा मग ज्या काही गोष्टी असतात त्या भरून घ्यायच्या. फक्त मग दूध वगैरेचा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण तेवढं बघायचं. आता तुम्हाला वाटलं तर मग तुम्ही तेवढे दिवस दूध किंवा चहा बंद ठेवू शकता, नाहीतर मग तुम्हाला उपदेशी घरामधून एखाद्या उपदेशाकडून जर तुम्हाला दूध मिळालं तर मग तसं तुम्ही घेऊन घेऊ शकता ते. तर एवढं मेन पाळायचं असतं नवरात्रीमध्ये जास्त करून की बाहेरचं कुठलं खायचं नाही आणि जास्तीत जास्त स्मरण आपलं झालं पाहिजे, जास्तीत जास्त पारायण देवपूजा वगैरे आपली झाली पाहिजे. आपला देव म्हणजे देव केला गेला पाहिजे आपल्याकडून, एवढं आपल्याला जास्त करून करायचं असतं. आज मस्त मला ठेचा पण करून घ्यायचा होता आणि त्याच्यासाठी छान मिरच्या भाजून घेतल्या मी शेगडीवर. आणि शेगडीवर आहे ना असं आपण चुल्यावर भाजतो ना विस्तवावर, तशा मिरच्या वगैरे भाकरी भाजली जाते छान. आणि आता पप्पा पण आले चहा घ्यायला, त्यांना मस्त चहा ठेवते आणि सोबतच इकडं बाकीचं आवरून पण घेते. आणि ठेचा पण करून घ्यायचा आहे, तर ठेचा कोथिंबीर टाकून छान येतो, पण मग माझ्या सासऱ्यांना काय तसं आवडत नाही, त्याच्यामुळे मी फक्त लसूण, हिरवी मिरची आणि मीठ असा हा ठेचा करते. आणि साईडला चहा पण ठेवलेला आहे. आणि ही कमेंट ना मला ताईंनी केली दोन दिवसापूर्वी आणि मी त्याच दिवशी हा व्हिडिओ शूट केलेला आहे, एडिट केलेला आहे. पण मग झालं काय, आधीचे जे व्हिडिओ पेंडिंग आहेत ना माझे शूट करून म्हणजे एडिट करून त्या तुमच्यासोबत अपलोड करायचे, तर ते आधी चालू होते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासोबत आज आला.
कारण त्या ताईंनी पुन्हा कमेंट केली होती की मला माहिती नाही म्हणून तुम्हाला विचारलं होतं, तुम्ही रिप्लाय नाही केला म्हणे. तर तुम्ही बघितलं कालचा व्हिडिओ की सर्वपित्रीचा व्हिडिओ मी आत्ताशी टाकला आणि अजून याच्यानंतर जर लेट टाकला जास्त तर तो बिलकुल अजिबात चांगला वाटणार नाही, म्हणून मग मी आधी ते व्हिडिओ टाकले.
माझं वागणं असे की ते एकतर ते पटेल किंवा ते पटणार नाही, एकतर ते रुसेल किंवा ते रुसणार नाही. जे काय तुमचं म्हणणं असेल, आ हा जे काय तुमचं म्हणणं असेल, कागद घ्यायचा, त्यावर लिहायचा, म्हणून केल्यावर त्याला उडून द्यायचा, मला कळवायचं नाही. हे कट करून टाक जो.
सकाळचं माझं आवरून झालं तेव्हापासून मी पार्लरमध्येच होती. बरेचसे सगळे कामं झाले पार्लरचे आणि त्याच्यानंतर आता संध्याकाळी आली इकडं.
चला आता झालेली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ आणि केशव आलेला आहे मला इथं
हक करायला.
दात दाखव.
भुरभुर करायला, मदत करायला. आज मस्त संध्याकाळच्या जेवणामध्ये कांद्याची पात आणि भाकरी असं करणार आहे मी, कारण सकाळी हेवी जेवण झालंय ना मस्तपैकी palak paneer वगैरे वगैरे.
ओ ब्रो, palak paneer. कोणती भाकर आहे ग?
दादरची भाकर आहे.
दादर. चला मग तू भाकर टाकतोय, भेटू आपण.
मला करायचं ना.
मी एक करून घेऊ का आधी भाकर?
नाही, मला करायचं
मग तू छोटी भाकर कर नंतरची.
नाही, मला ही करू.
अरे तू पहिले बघून घे ना मम्मी कशी करते, नीट बघ.
मी करते ते पाहून घ्या आधी.
हा ना, अरे नीट बघ ना एकदा.
ते मन पुरीने मग असं करायचं.
थांब हे करू दे.
मम्मी, मला पण करायचं. मम्मा, मला पण करायचं.
केशव भाकर करायचं म्हणतो. करायची तुला खरंच? थांब माझी एवढी एक भाकर होऊन जाऊ दे, मग तू कर, ठीक आहे?
आणि मग ते असं असं करायचं.
माझं बघ ना असं.
मम्मी, ना बोलणे करायचं लागेल.
मग हे काय
लाटण्याने करायला लागेल ना.
लाटण्याने नाही करत भाकर, अशी थापडून करतात.
हो हो घेते आई, एक मिनिट.
उरको केशव, मग आता तुला करायची ना? चला आज आपला केशव भाकर करतोय बरं का. हम्म हम्म पीठ आहे ना बरोबर, ते आजूबाजूचं पीठ आहे ना ते पण घे त्याच्यामध्ये सगळं. पहिले असं फिरवत फिरवत घ्यायचं असं, आणि थोडंसं पाणी लावायचं नॉर्मल. <laughs> बघू आपण केशव कशी भाकरी करतोय ते. थांब एक मिनिट, तुला हे पीठ मग हे करून देते मी, त्याच्यामध्ये घुसडून देते सगळं.
काय?
असं गोळा कर. आता पीठ घ्या असं इथं.
मी आतापर्यंत कधी म्हटले नाही की मला बागाची कशी कशी.
असं.
मम्मा मी काय म्हटले नाही म्हटलं एवढं सात झाले गेली.
हा आजपर्यंत तू पण नाही म्हटली मम्मी मी भाकर टाकते असं. ठेव आता इथं आणि असं
कसं सांगू?
आता असं थापडायचं.
नाही येते.
येतंय ना, येतंय, खूप छान येतंय. पहिला दिवस तरी पण छान येतंय. उचलायची नाही, उचलायची नाही, उलटी नाही करायची. हे बघ असंच आहे ना, डायरेक्ट असं असं असं, जोरात पण नाही आणि जास्त स्लो पण नाही. हां असं थापत चालायचं. तू जास्त पिठाचे हात केले ना, थोडंसं पाणी लावून घ्या हाताने, म्हणजे ती चिप असं. हे बघ असं केलं की असं हात असं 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 टेकलं सरकायचे, असं करायचं. Very good, very good. हा किती बारीक भाकर करतोय केशव, खूपच छान बेटा. आईला बोल.
आई इकडे ग, केशव बघ काय करतोय. आई लवकर इकडे, केशव बघ काय करतोय, लवकर ये,
बस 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 बस, तुटून जाईल ती.
लवकर ये.
हे पा केशवची भाकरी शेकू का परत बनवू?
आली का? चल ना दाखव केशवची भाकर. ही आहे आपल्या केशवची भाकर. आई हे बघ तू काय करतोय.
पण टाकायची म्हणे भाकर, टाक म्हटलं मग थोडीशी. ओय तिला अशी करावं लागेल ना आता. टाक तव्यावर टाकतो का मग?
आणि तुझा हात चांगला होता का?
हात धुतला ना पहिले, हँड वॉश केला मग केली भाकर.
किती सगळी घाण काढून टाकली.
टाकू का मम्मी?
हा तुला टाकता येईल?
त्यांनी सकाळी भाकरच.
थांब थांब, नको टाकू नको, तुला नाही टाकता येणार.
मम्मी मला टाकायची असं टाकू का?
उद्या ललिता पंचमीची मोठी पूजा आहे माझी.
घे.
मला थोडासा ऊसाचा
ओ बाबा, टाक
टाक ना सोड.
रस पाहिजे होता.
लवकर, टाक टाक गेली.
टाकली? बरोबर टाकली का?
हा टाकली.
बापरे.
ऐकत नव्हता ना, मी टाकते म्हटलं तर कुठं ऐकलं त्याने, मी मलाच टाकू दे म्हणे. आता ही भाकर कोण खाईल?
केशव ज्याने बनव <coughs> ज्याने बनवली तो काय.
केशव दुपार
अय बस का ग,
हा नाही थांब, नाही भाकर दाखवते का तू?
भाकरचा काला खूप चांगला पातळ नितळ कर भाजी मस्त.
दाखव.
त्याच्यामुळे थोडंसं पीठ टाक, मग पीठ टाक.
पातळ करू का? काला मोडाला
हम्म पात काला मोडा टाक,
ओ मम्मी, थोडंसं पीठ टाकतो
नाही रे बेटा, पीठ नाही टाकत त्याच्यावर.
कूट बी चांगला टाक.
टाकतो.
नाही रे, पीठ नाही टाकावं लागत
कारण तीन दिवसापासून आपलं अंश रसा कोरड्याच भाज्या चालून राहिल्या ना.
घेऊ का मम्मी पीठ?
आता. नाही बस आता बाजरीची घ्यायची.
आता नको. मायो माझी भाकर केली का?
आणली का मग केशवची भाकर?
केशवची भाकर बनली आणि हे पाय ही शेकली मस्त.
कर्ण दळून घे ना ग लेकरं मस्त.
कळणं का दळते ना. आणि हे पा तिला पोपडा सुद्धा आलाय मस्त पा.
लेकर ते नाही खात.
वाव.
क्यूट क्यूट भाकर आहे ना त्याच्यासारखी.
किती मस्त भाजी.
हा.
हे पा पुरा पोपडा आलाय बा,
बोलतो बोलतो हुशार आहे, भयान हुशार आहे, कायच करा असं.
पोपडा पण आलेला आहे पुरा. इकडे मम्मी याची भाजी करताय, कांद्याची पातची भाजी, मम्मीच्या हाताची भाजी आज.
अगं माझा अवतार
नाही अवतार नाही घेत तुमची.
<laughs>
अवतार नका घेऊ ग बाई.
हो ग बाई.
असा छोटासा व्हिडिओ होता आज. आता संपवतो इथंच आजचा व्हिडिओ आणि भेटूया पुढच्या आपण छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
हे पहा कांद्याची पात तेलात आधी परतवायची चालू आहे. आणि इकडे सगळे मग जिरं, अद्रक, लसूण, काय म्हणतात त्याला, काय हिरवी मिरची अशी पेस्ट आहे सगळी.